धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका वाढलाय. राज्यातील सर्वात कमी तापमान धुळ्यामध्ये नोंदवलं गेलंय. यामुळे सकाळच्या सत्रातील विद्यार्थ्यांच्या शाळा एक तास उशिरानं भरवाव्यात अशा आशयाचं निवेदन युवा सेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. याबाबतचा आदेश काढून सर्व शैक्षणिक संस्थांना द्यावा अशी विनंती देखील युवा सेनेनं केली आहे. आठ दिवसांमध्ये याची अंमलबजावणी न झाल्यास तीव्र आंदोलन छेडून युवा सेना शैक्षणिक संस्थांना वठणीवर आणण्याचा इशारा दिलाय.
माझे नाव अमित खंडेलवाल, युवा सेनेचा महानगर प्रमुख. गेल्या काही दिवसांपासून धुळे शहरामध्ये थंडीचे प्रमाण वाढले असून धुळे शहराचा तापमानाचा पारा हा आठ ते दहा अंशांवर येऊन था थांबलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे अतोनात हाल होत आहेत. सकाळच्या सत्रातील ज्या शाळा आहेत त्या सकाळी सव्वा सात ते साडेसातच्या दरम्यान भरतात. विद्यार्थ्यांना सकाळी साडेपाच सहाला उठून सर्व तयारी करून त्यांना शाळेत जावं लागतं. इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर या थंडीचा परिणाम होत असून म्हणून आज आम्ही या ठिकाणी युवा सेनेतर्फे शिक्षणाधिकारी मॅडम किरण कुवर यांना निवेदनाद्वारे त्यांना आम्ही विनंती केली आहे की तुम्ही सर्व शैक्षणिक संस्था, जिल्हा परिषदच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा, खाजगी शाळा यांना सूचना कराव्यात की सकाळच्या शाळेतील वेळांमध्ये किमान एक तासाचा बदल करण्यात यावा आणि त्या शाळा कमीत कमी साडेआठ ते नऊच्या दरम्यान भरण्यात यावा, अशी मागणी आम्ही या ठिकाणी युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश मराठे यांच्या नेतृत्वात किरण कुवर मॅडम यांना केली आहे. जर वेळेत आठ दिवसाच्या आत बदल झाला नाही तर युवा सेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि युवा सेना त्या ठिकाणी सर्व शैक्षणिक संस्थांना वटवणीवर आणल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.
वाढत्या थंडीमुळे सकाळच्या सत्रात शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतो. सकाळची शाळा असल्यानं पहाटे साडेपाच ते सहा वाजेच्या दरम्यान विद्यार्थ्यांना तयारीला सुरुवात करावी लागते. यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांच्या आरोग्यावर देखील परिणाम होत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. विद्यार्थ्यांच्या आरोग्याचं हित लक्षात घेता सकाळच्या सत्रातील शाळा एक तास उशिरानं भरवण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. Bureau report, Lumbini News, Dhule.